नमस्कार कालच नांदी गावातून आपल्या आपल्या सर्वांची लाडकी हत्मी महादेवी हिला पेटाच्या तक्रारीवरनं कोर्टाच्या आदेशानं नेण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं भावनांचा उद्रेक झाला सगळं गाव जमलं होतं आणि आपल्या लाडकी हत्मी आज आपल्यातनं पुढं जाते हे पाहिल्यानंतर जीव प्रूम काढणारा प्रसंग मग महाराजांचा चेहरा असेल गावकऱ्यांचे असणारे आशू अनावर झाले असतील लहानांच्या पासून थोरांच्या पर्यंत सर्व गाव आपल्या कुटुंबातला एक सदस्य परगावी निघालाय काय काय अशा पद्धतीत एकवटलं होतं आणि परत तिचं दर्शन होत की नाही अशा भावनेत सगळ्या गावानं निरोप देण्यापेक्षा तिची वाट गाव परत त्या ठिकाणी पाहत मी आपला प्रतिनिधी म्हणून हा विषय अतिशय संवेदनशील आहे आणि तो लोकसभेमध्ये आता अधिवेशन सुरू आहे तो उचलावा याच्यासाठी गेले आठवड्यावर प्रयत्न करतोय पण मागच्या पूर्ण आठवड्यामध्ये संसद चालली नाही संसद झाली त्याच्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये तो विषय घेता याही दोन दिवसामध्ये ऑपरेशन सिंधूरची राष्ट्रीय पातळीवरची चर्चा असल्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विषयाला त्या ठिकाणी चर्चेला वाव नव्हता मी लवकरच या विषयाला वाचता पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी फोडणार आहे पण मी पेटासारख्या संस्थाना जे स्वतःला प्राणीमित्र म्हणून घेत आहे त्यांना मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुम्ही माणसामध्ये आणि जनावरांमध्ये फरक करत असताना जे जनावर मानसळलेला आहे जो प्राणी मानसळलेला आहे तो तिकडं तीर्ड दुसरीकडून राहू शकत नाही ती हाती फक्त आणि फक्त नादरे गावामध्येच आनंदाने राहू शकते आणि त्या मठाधिपत्यांच्या आशीर्वादामध्येच आणि त्यांच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्येच चांगली राहू शकते जशी माणसाची सायकोलॉजी असते तशी प्राण्यांची सायकोलॉजी असते आणि तिच्यावर होणारा सायकोलॉजिकल परिणाम खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी तुम्ही कारगिभूत ठरणार आहात बेटा स्वतःला तर प्राणी मित्र म्हणून घेत असेल आणि प्राण्यांच्या संरक्षणार्थही आपण सर्वजण करत असाल तर गावागावामध्ये आमच्याकडे भटकी कुत्री फार मोठ्या प्रमाणात आहे शहरापासून ग्रामीण भागामध्ये त्यांनी होताच मांडलेला आहे तुम्ही ती वंताराला सुपूर्द करण्यासाठी काय करता येते पहा आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू पण जे जनावर पाळीव जनावरांसारखं त्या ठिकाणी राहिलं आहे आमच्याबरोबर घरच्या कुटुंबाच्या सदस्यासारखं राहिलं आहे त्याला इतकं प्रेम त्याचं गावकऱ्यांच्यावर आहे आणि गावातल्या लोकांचं त्याच्यावर आहे सध्याचं एक स्थान म्हणून सहाशे वर्षाची परंपरा त्या मठाला त्या ठिकाणी आहे असा आमच्या आत्म्याला हात घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय निश्चितच याला आम्ही लोकसभेमध्ये वाच्यता कालच एक चांगला महत्वाकांक्षी निर्णय केंद्र सरकारने घेतला आणि वन्य प्राण्यांच्या यादीत असताना सुद्धा नागदेवतेच्या पूजेला परवानगी त्या ठिकाणी मिळाली आणि काल आनंदाने नागपंचमी माझ्या शिराळा गावातील आम नागरिकांनी साजरी केली माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की हत्ती जो या ठिकाणी पाळीव हत्ती आहे जो परंपरेनं त्या ठिकाणी तिथं आहे लहानाचा गोठा तिथं त्या ठिकाणी झालाय त्या हत्तीला परत एकदा मठाकडे संपूर्ण करण्यासाठी काही स्पेशल केस करता येईल का आणि पार्लमेंटनं त्यामध्ये लक्ष घालावं लोकसभेनं त्यामध्ये लक्ष घालावं आणि कायद्यामध्ये काहीतरी सूट देऊन अशा ज्या हत्ती या ठिकाणी आहे जे धार्मिक कारणास्तव अनेक वर्षानुवर्ष शेकडो वर्षाच्या परंपरेनं तिथं आहेत त्यांना संरक्षण देण्याचं काम करता येईल का याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन निश्चितच झालेली घटना ही वेदना नाही आहे मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की केसेस त्या लोकांच्यावर ज्या घातलेत त्या भावना व्यवस्थित झालेल्या या ठिकाणी समाजाला आपल्यावर तुमच्यावर करायचा तर त्याला कारण नव्हतं पण आपल्या घराचा सदस्य कोतरी ओढून घेऊन जातय या भावनेतन खऱ्या अर्थानं तो मनाचा आक्रोश निर्माण झाला आपण मी समजून घ्या कुठेही कठोर कारवाई या सगळ्या लोकांच्यावर होणे याची काळजी आपण घ्या ही मी या ठिकाणी प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना करणार आहे आणि या बाबतीत सन्मान्य मुख्यमंत्र्यांनाही आणि सन्मान्य गृहमंत्र्यांनाही मी या ठिकाणी याच्या बाबतीत माहिती देणार आहे आपण संयम राखा निश्चितपणे एक नागदेवतीची लढाई आपण जिंकलोय आता दुसरी एक लढाई जी सुरू होती ती आपली असणारी लाडकी महादेवी परत घरात आणण्याची आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये यालाही आपल्याला यश येईल आणि महादेवी हत्तीला आपल्याला परत आणण्यामध्ये सर्वांना यश येईल आपण संयमानं पुढे जावं योग्य कळकळीची विनंती आपला प्रतिनिधी म्हणून जसं मला संधी मिळेल तसं पार्लमेंटमध्ये महादेवीचा विषय आपल्या कानावर आल्याशिवाय राहणार नाही हे वचन मी आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी देतो धन्यवाद